आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
Navyug practical Adhunik true astrology ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
भाग 18मध्ये मी आपलं सहर्ष असं स्वागत करतो. सर्वांना नमस्कार. भाग 18मध्ये आपण पाहूया कुंडली काय सांगू शकते. मानसिक आजार होतील काय? म्हणजे जसे मानसिक आजार असतात त्या मानसिक आजाराशी संबंधित आजार होतील का? मानसिक आजाराचं स्वरूप कसे असेल? कोणत्या प्रकारचा मानसिक आजार असेल? कोणत्या प्रकारचा मानसिक त्रास असेल? तसेच मानसिक आणि शारीरिक आजार एकदम एकाच वेळेस होईल का? तो मानसिक व शारीरिक आजाराचा त्रास एकत्र असेल काय? झटके येतील काय? या झटक्याचा संबंध शनी आणि मंगळाशी असतो. वातरोगाचा त्रास कधी वाढेल? वातरोगाचा त्रास कधी कमी होईल? उष्णवाताचा त्रास कधी वाढेल? उष्णवाताचा त्रास कधी कमी होईल? उष्णवाताचा रोग आपल्या कुंडलीमध्ये आहे काय? पक्षाघात होईल काय? पक्षाघात झाल्यानंतर परिस्थितीत सुधारणा होईल काय? की आजार बरावेल, आजार बळावेल की आजार वाढेल? अस्थिदोष कायम. शनी म्हणून आजारात जर शनीचा संबंध असेल तर जुने आयुर्वेदिक औषध घेतल्याने बरं वाटेल काय? जुन्या पद्धतीतलं आयुर्वेदिक औषध. गर्भपात होईल का की गर्भपात होणार नाही? कॅन्सर आजार कधी बळावेल? म्हणजे एखाद्या व्यक्तीला कॅन्सर झाल्यानंतर कधी वाढेल त्याचा आजाराचा त्रास? औषध लागू पडेल का की त्या व्यक्तीचा कॅन्सरमध्येच मृत्यू होईल? मनोविकार, मनोकायिक आजार जडतील काय? मनोविकार जडेल काय? व्यंग होईल का? वैद्यकीय ज्योतिषशास्त्राचा अभ्यास, वैद्यकीय ज्योतिष म्हणून एक वेगळी शाखा आहे, त्या वैद्यकीय ज्योतिषचा विचार कुंडली सांगू शकते.
म्हणजे मोठेपणी, वृद्धपणी, मृत्यूवेळी कोणता आजार असेल हे वैद्यकीय ज्योतिषच्या माध्यमातून सांगता येतं. जीवन मृत्यूशी संघर्ष म्हणजे एखादी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ICUमध्ये आणि तिचा जीवन आणि मृत्यूशी संघर्ष असेल तर ती व्यक्ती वाचेल का जीवन मृत्यूच्या संघर्षातून? ती एक तर मृत होईल की ती जिवंत राहील, म्हणजे ती हारेल. मृत्यू जो संघर्ष सुरू आहे जीवनाचा त्याच्यामध्ये ती हारेल की जिंकेल, या पद्धतीची माहिती कुंडली सांगू शकते. कुंडली काय सांगू शकते या 18व्या भागात आता एवढीच माहिती. पुढे आणखीनही मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. माझे पुढचे व्हिडिओही आपण पाहावेत अशी मी तुमच्याकडे विनंती करतो आणि या भागामध्ये मी आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया भाग 19मध्ये नक्की लवकरात लवकर. धन्यवाद. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.